तूर पिकाची छाटणी कधी करावी, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे मार्गदर्शन. हा व्हिडिओ जर आपणास आवडला किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर पिकाची छाटणी कधी आणि कशी करावी यावर चर्चा करूया. योग्य वेळी छाटणी केल्याने उत्पादनात तर वाढ होते आणि पिकाचेही आरोग्य सुधारते. तूर पिकाची छाटणी का महत्त्वाची आहे? उत्पादन वाढीचा फायदा. छाटणीमुळे झाडांची नवीन वाढ होऊन उत्पादनात वाढ होते. फांद्यांची संख्या वाढल्याने अधिक फुल फुलोऱ्यांची निर्मिती होते, ज्यामुळे उत्पादन वाढण्यास मदत होते. पिकाचे आरोग्य सुधारते. रोग आणि कीड यांचा प्रादुर्भाव कमी होतो. पिकाच्या झाडांच्या तळाशी प्रकाश आणि हवा पोहोचल्यामुळे पिकांचे आरोग्य सुधारते. छाटणीसाठी योग्य वेळ. पहिली छाटणी. तूर पिकाची पहिली छाटणी पेरणीच्या साठ ते पंच्याहत्तर दिवसांनी करावी. यावेळी पिकाच्या झाडांची उंची साधारण दोन ते दोन पॉईंट पाच फूट एवढी असेल. दुसरी छाटणी. दुसरी छाटणी पहिल्या छाटणीच्या नंतर तीस ते चाळीस दिवसांनी करावी. यामुळे फांद्यांची संख्या वाढते आणि उत्पादन अधिक होण्याची शक्यता वाढते. छाटणीसाठी सर्वोत्तम वेळ. छाटणीसाठी सकाळी किंवा संध्याकाळची वेळ सर्वोत्तम असते. यावेळी वातावरण थंड असते आणि छाटणी केलेल्या जाग्यावर त्वरित बुरशीनाशकांचा वापर करावा. छाटणीची योग्य पद्धत. छाटणी करताना घ्यावयाची काळजी. छाटणी करताना फांद्यांची वाढती टोकं कापावीत. फांदीच्या तळापासून साधारण चार ते सहा इंच उंचीवर छाटणी करावी. बुरशीनाशका नाशकांचा वापर. छाटणी केल्यानंतर फांद्यांची कट केलेल्या भागावर बुरशीनाशक लावावे. यामुळे पिकांना रोगांचा प्रादुर्भाव कमी होईल. छाटणीनंतरची पिकांची काळजी. सिंचन व्यवस्थापन. छाटणी केल्यानंतर पिकांना नियमित पाणी द्यावे. यामुळे पिकांना नवीन फांद्या फुटण्यास मदत होईल. सेंद्रिय खतांचा वापर. छाटणी केल्यानंतर सेंद्रिय खतांचा वापर करावा. यामुळे पिकांची वाढ आणि उत्पादनास वाढीस मदत होते.
शेतकरी मित्रांनो, तूर पिकाची छाटणी योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने केल्यास तुम्हाला उत्पादनात वाढ दिसून येईल. छाटणीसाठी वरील टिप्सचा अवलंब करा आणि आपल्या पिकाचे संरक्षण व उत्पादन दोन्हीही सुधारेल. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि तुमच्याकडेही काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.